नमस्कार मंडळी, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आज आहे भोगी आणि मी बनवणार आहे भोगीची भाजी. तर ही आहे माझी बहीण आणि आम्ही दोघी मिळून बनवणार आहे आज भोगीची भाजी आणि बाजरीची भाकर. आहे ना पिल्लू? तर संक्रांत सण म्हणजेच हळदी कुंकवाचा सण असतो, बायकांचा सण असतो. म्हणून सगळ्यात अगोदर आपण उठल्यानंतर आंघोळ करायची, मस्त तयारी करायची, छान साडी घालायची आणि सगळ्यात अगोदर हळदी कुंकू लावायचं, कारण की हळदी कुंकू हा आपल्या सणच आहे हळदी कुंकवाचा, संक्रांत म्हणजे, आहे ना? बघा इथे मी सगळी तयारी केलेली आहे भोगीची भाजी बनवण्यासाठी. हे बघा. ओ, आणि बघा Kinju मला काही जेवण बनवू देत नाही. चला आता सगळी तयारी झाली. सगळ्यात अगोदर मी भोगीची भाजी बनवून घेते आणि नंतर भाकरी करते. आता तर बघा इथे मी भाजीला फोडणी दिलेली आहे आणि सगळ्या भाज्या मी तेलामध्ये टाकलेल्या आहेत, फ्राय केलेल्या आहेत. आणि मी फोडणी देताना नाही दाखवलं कारण की मला रेसिपी करायची होती. तर तुम्ही ना स्वाती ठोकळे या चॅनलवर जाऊन रेसिपी बघा, तिथे मी फुल रेसिपी टाकणार आहे. आणि ह्या बघा सगळ्या भाज्या मी आता तेलामध्ये चांगल्या फ्राय करून घेणार आहे. आता 2 मिनटं मी याच्यावरती असं झाकण मारणार आहे, म्हणजे ना भाज्या आपल्या चांगल्या फ्राय होतील तेलामध्ये. म्हणजे 2 मिनटासाठी ना आपण ह्याला झाकण मारून ठेवूया. झाकण मारते आणि थोडासा गॅस कमी करायचा आणि छान ह्याला आपण आता परतू देऊया. तर बघा इथे सगळं मला एकटीला शूट पण करावं लागतं आणि रेसिपीचं पण शूट करायला लागतं आणि सगळं जेवण पण बनवायचं आहे, त्याच्यामुळं ना खूप त्रास होतो करायला. ठीक आहे, तरी पण करायचं, <laughs> काय मेहनत केल्याशिवाय तर काही भेटत नाही. तर गुड्डू गेली कॉलेजला आणि गुड्डू काय मध्ये मध्ये येते या Kinju कोण नाही आला, सारखी मध्ये मध्ये येते Kinju, मला काहीच करू देत नाही. आता म्हणून पाहिला म्हणलं तिला बाहेर फिरव जरा, मी पटकन जेवण बनवून घेते. मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि मी याच्यामध्ये गरम पाणीच टाकणार आहे. गरम पाणीच टाकायचं आहे आपल्याला भाजीमध्ये. काय होतं, गरम पाणी टाकलं ना भाजीला चव चांगली लागते. तर चला आता बघा मी बाजरीची भाकरी बनवत आहे. आता इकडे बघा कालवण शिजतंय, म्हणजे भोगीची भाजी शिजते आणि इकडे मी भाकऱ्या करते. आणि मी मस्त मस्त मोठ्या मोठ्या भाकरी करते, छोट्या छोट्या नाही करत.
अगोदर आपण याला तीळ लावून घेऊया सगळीकडून छान. आणि तीळ जास्त लावायचं तरच बाजरीची भाकरी मस्त खाल्ल्यागत वाटते तिळाची भाकरी. काय झालं पिल्लू?
ते देवी कुठं आहे ग?
दीदी टोपीत असेल.
कुठं आहे ग?
त्या ह्याच्यात आहे, ह्या टोपलीत आहे.
कशात?
हो, इथं इथं इथं.
थांब, घेते की जरा.
आणि Kinju बघा सकाळ लईच त्रास द्यायला लागली या. झाल्यात माझं भाकऱ्याच राहिल्यात थोड्या करायच्या. छान भाकरी करूया आता आपण. बांगड्या झाल्या.
अजून द्यायची का?
आणि भाकरी बघा कशी टमकन फुगली या. बाजरीची भाकरी टमकन फुगलीच पाहिजे, तरच बाजरीची भाकरी केल्यागत वाटतं मला तरी. बघा किती छान फुगली भाकरी. आता काय करतो मी, इथं टोपल्या टाकलं टाकू. आणि बाजरीची भाकरी ना जरा खरपूसच भाजून घ्यायची, थोडीशी कडक, मस्त चव लागते त्याला भाकरीला. आपल्या भाकरी बनवून झाले आणि भाजी पण बनवून झाली आहे. भाजी तिकडे शिजते या. वांग वांग म्हणून देठाचं वांग टाकलं होतं मी. भोगीची भाजी आणि बाजरीची भाकर बनवून तयार आहे. चला आपण बघूया आणि खाऊन बघा कशी झाली आहे. आपण खाऊन बघूया कशी झाली आहे. एक नंबर. तिला दे माझ्याकडून खाऊन बघ कसं झालंय.
हे लय गरम आहे.
गरम आहे, मी पकडते.
मस्त.
मस्त झालंय ना?
आता आज आम्ही चाललोय साडी घेण्यासाठी. उद्या संक्रांत आहे ना, तर मला काळी साडी घ्यायची आहे आणि बायला पण एक साडी घ्यायची आहे. तर चला बघू कशी साडी घेणार आता आम्ही. चला Kinju, कुठे चालली तू?
चल Kinju, कुठे चाललीस? Kinju
हिला एकच आहे. चल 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 जाऊया आपण. चला हा, चला चला चला. तसं नाही करायचं, चालायचं नाही बाबा.
चालायचं नाही.
बूट घातलं नाही तर बघ, पायात पायात बूट नाही घातलं.
आली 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 आली.
तर बघूयात आपण साड्या कशा आणल्या साड्या, तुम्हाला पण दाखवते. किती सुंदर आहे ना Kinju,
छान वाटतं.
कशी छान आहे ना ग. तिथे एकदम सगळ्या साड्या असतात ना, समजतच नाही कशी हा कुठली नाही.
कुठली
अशी घेतली साडी मी हिच्यासाठी.
छान आहे.
कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुला आवडली ना?
मस्त.
मस्त
<laughs>
जवळ करून दाखव साडी.
अशी पण छान.
दाखव ना पहिलं, तिकडचं दाखवू दे मला. <laughs>
आणि ही साडी मी माझ्यासाठी घेतली, काळी साडी. काळी साडी माझ्याकडे नव्हती ना, संक्रांतीला घालायला. मी पण तशीच घेतली सेम चंद्रकोरची, पण काळी घेतली मी.
छान वाटते ना ग?
लय मस्त आहे मम्मी,
छान आहे ना ग शेड.
लय मस्त वाटते. काळा कलर छान वाटतो आणि काळा आणि लाल.
एक नंबर.
छान आहे.
कधी पण फंक्शनला घालू शकतो.
तू आता एक ब्लाऊज हे कर.
हो घालू शकते, असं नाही की संक्रांतीलाच घालू शकतो, कधी पण घालू शकतो आपण.
नाही कधी पण.
पण लय करून संक्रांतीलाच अशा काळ्या साड्या घालतात.
तुला आवडली परी?
जिथे पण आम्ही जायचो काळ्या कलरचा सोल्ड आउट असायची.
कशी आहे साडी? हिचं बघाय कशी तुला आवडली साडी?
अयो आवडली बघ बघ बघ, मस्त.
आवडली ये.
ही पण छान आहे, मला लय आवडली अगं.
कलर मस्त आहे.
मी अजून घेणार आहे अशी दुसऱ्या कलर मध्ये पुढच्या महिन्यात, है ना सोनू?
हो,
घेऊया आपण दिवाळीला.
तुम्हाला होतंय की हो. छान वाटते ग.
जवळ दाखवते मम्मी आता जरा.
हा जवळ दाखव,
हे बघा, ही आहे.
टॉर्च लाव, टॉर्च.
टॉर्च पाडा खोल खुलून दाखव बघ किती छान आहे साड्या. वाव,
हे बघा,
पदर दाखव, पदर.
पदर पदर आणि पदर
मेन म्हणजे कसं आहे, कॉम्बिनेशन मस्त आहे.
पदर
हा मस्त पदर आहे.
वाव,
वाव, मस्त आहे रे.
आणि ह्याचा पण पदर बघा,
सुंदर साडी आहे मम्मी.
त्याचा पण पदर खोल.
आणि ह्याचा पण पदर तसाच आहे सेम.
ह्याचा गुलाबी आहे, गुलाबी.
गुलाबी आहे पण सेम डिझाईन आहे ना.
अरे किनू,
थोडं भांडणं शूट कर, दिसू दे साडी.
वाव, छान
वाव,
ह्याचा पण कसा आहे डिझाईन मस्त आहे ना.
आहे.
हे एक आणि हे मस्त आहे.
चला आता घडी मोड सोनू त्या साडी.
बरं.
आता मी साडी घालणार आहे.
ही तर मला लईच आवडली ही वाली.
ती पण छान आहे
लय मस्त वाटते कलर चांगला काळा.
रेड आणि ब्लॅक कॉम्बिनेशन
कॉम्बिनेशन.
लाल आणि काळा छानच
चांगलं आहे.
आणि कधी पण ना रेड आणि लालच पाहिजे, काय काळे आणि लालच पाहिजे.
वाटतं. काळा.
छान दिसत काळा.
रेड आणि ब्लॅकच पाहिजे.
एक नंबर वाटतो.
हीच कलर घेतला ती बरं झालं आपण ना.
माझी साडी आहे, माझी आहे ना.
सोनूला आवडला म्हणलं.
हा कलर तुला उठून दिसेल.
मला कसं ते दुसऱ्या काळा असल्यामुळं सवय.
एक नंबर साडी आहे.
एक नंबर साडी आहे. आता साडीवरच बसली.
आणि तुला हिरवा कोणता पण ह्याला सूट होईल ना जायला.
असा घातला तरी ना असा गुलाबी घातला तरी चालतोय किंवा असा
हो.
आणि
असा घातला तरी चालतोय.
ह्यातला ब्लाऊज शिव की.
शिवणार की.
ह्याच्यातलं ब्लाऊजची डिझाईन चांगली आहे.
तायडीला शिवायला लावणार चांगला.
आणि
चांगला डिझाईनचं शिवायला लाव, पाठीमागं डिझाईन
ह्याच्यामध्ये कुठला ब्लाऊज लागल?
दे.
आहे की त्यात पीस?
असेल की.
रेड, मस्त वाटेल रेड ह्याच्यामध्ये.
नाही पण त्यात पीस असेल की.
दाखव कसला पीस आहे.
पीस आहे की.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटही करा.
लाईक करा, सबस्क्राईब
आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त व्हायरल करा.
आणि मकर काय भोग
आणि मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
आणि आज आहे भुगी ना, भुगीच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद. चला.
<laughs> कसं करते.